बसू दे, बसू दे, बसू दे.
बोला, बोला, बोला.
बोला. आज साहिल पॅलेसमध्ये आमचे सर्वांचे लाडके मार्गदर्शक, सर्व आमचे नगरसेवक यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही आत्ताच केला. खरं म्हणजे मागच्या 5 ते 10 वर्षापासून मी या सगळ्या लोकांचा संघर्ष बघतोय. या संघर्षामध्ये ज्या पद्धतीनं अंकुशराव चौगुले असतील, नुनूभाई कोरबू असतील, avinash madikhambe असतील, नवीजी डांगे असतील, मी खूप जिद्दीनं, तळमळीनं या अक्कलकोट शहराच्या विकासासाठी, प्रगतीसाठी काम केलेलं आहे आणि त्याचं फलित म्हणून तिथल्या प्रभागातील सर्व नागरिकांनी त्यांना विक्रमी मतानं विजय केला. आदरणीय अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, नूतन नगराध्यक्ष मिलनदादा कल्याण शेट्टी असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या सभागृहामध्ये निश्चितपणे काम चांगलं करतील असा मला विश्वास आहे. खरं म्हणजे या सर्वांच्या बाबतीत बोलताना मला असं नेहमी वाटतं की हे जरी आज नगरसेवक असले तरी आमच्यासाठी मित्र आहेत, कारण मागच्या 10 वर्षापासून मी सातत्यानं यांच्या संपर्कात आहे, होतो. मी यांचं काम खूप जवळून पाहिलेलं आहे आणि मला वाटतं त्यांना या टर्ममध्ये योग्य वेळ आणि योग्य संधी या निमित्तानं मिळालेली आहे आणि या सगळ्यांचं योगदान पुढील काळामध्ये अक्कलकोट शहराच्या विकासासाठी राहील याचा मला विश्वास आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांनी असंच काम चांगलं करत राहावं, शहराचा विकास करावा आणि अक्कलकोटला पुढे घेऊन जावं अशा प्रकारची अपेक्षा मी या सत्काराच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि एक छोटेखानी सत्कार आमचा या सर्वांनी स्वीकारला त्याबद्दल मी या सर्व मंडळींचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जे जे बोला एक 2 मिनिटं.
नाही, नाही, सगळं
बोला हो.